नमस्कार सर्वांसाठी आनंदाची बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राची सरकारची महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे लाडकी बहीण योजनेचा पहिल्या हप्त्याचा जो मार्ग होता तो आता मोकळा झालेला आहे. कारण की या लाडकी बहीण योजनेला दिलेलं आव्हान मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळलं आहे. कसं सरकारच्या धोरणात हस्तक्षेप करण्यास कोर्टाने स्पष्ट नकार दिला आहे. त्यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा देखील मिळालेला आहे. येत्या चौदा ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हप्त्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. महाराष्ट्रातील महिलांच्या अकाउंटमध्ये आता पंधराशे रुपये चौदा ऑगस्टला डिपॉझिट होतील. मुंबई उच्च न्यायालयात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या विरोधात याचिका दाखल करणारे आणि जे काही विरोधक होते याच्या चौदा ऑगस्टला वितरित करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. योजनेचा पहिला हप्ता थांबवण्याची मागणी करण्यात आली होती. सोमवारी मुंबई उच्च न्यायालयातील याचिकेवर तातडीची सुनावणी देखील झाली. या सुनावणीत सरकारी धोरणात हस्तक्षेप करू शकणार नाही. कोर्ट जे काही आहे ते सरकारी जे काही धोरणं राहतील त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू शकणार नाही. मग जो काही याचिकाकर्ता होता त्यांनी काही क्वेश्चन परत त्याच्यावर विचारले की कर भरतो म्हणून सुविधा द्या अशी मागणी करता येत नाही. फी आणि कर यात फरक आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारच्या बजेटने अंतर्गत घेतलेला निर्णय आहे, त्याला आव्हान कसं देता येईल असा थेट सवाल मुंबई उच्च न्यायालयाने याचिकाकर्त्यांना देखील त्यावेळेस केला. मुंबई उच्च न्यायालयातील ना मुंबईतील नावेद मुल्ला यांनी ही याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केली होती आणि त्याला जाता मुंबई उच्च न्यायातील न्यायालयातील खंडपीठाने ही जी याचिका होती ती फेटाळली आणि आता हा मार्ग मोकळा झालेला आहे आणि महाराष्ट्रातील तमाम महिलांच्या अकाउंटमध्ये चौदा ऑगस्ट रोजी पैसे डिपॉझिट होतील. तुमचे अर्ज अप्रूव्ह झालेत का एकदा चेक करून घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेजारील घंटीचं बटन देखील ऑन करा. धन्यवाद.